नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज मी तुम्हाला कच्च्या बटाट्याचा अगदी दहा मिनिटात तयार होणारा नाश्त्याचा प्रकार दाखवणार आहे. तर इथं मी दोन मोठ्या आकाराचे बटाटे सालं काढून किसून घेतले आणि दोन पाण्याने याला स्वच्छ धुवून घेतलं. आता काय करायचं, यातलं पाणी आपल्याला काढायचं आहे आणि हातावर असं दाबून दुसऱ्या भांड्यात आपण याला काढून घेऊया. फक्त यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आणि हे असं व्यवस्थित पिळून पिळून आपण हे घेऊया. हा अगदी झटपट होणारा प्रकार आहे, त्यामुळं माझ्या पद्धतीने एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता इथे हे बटाटे आपण व्यवस्थित पाणी काढून घेतलंय. आता इथे बटाट्यातलं पाणी व्यवस्थित पिळून घेतलंय. आता याच्यात घालायचं आहे, मी एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे ती घालूया. एक लहान आकाराचा कांदा अगदी बारीक बारीक चिरलाय तो घालायचा आहे. कोथिंबीर घालायची आहे. तर याच्यात घालायचं आहे मी एक चार लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा असं चेचून घेतलंय ते घालूया. एक चमचा चिली फ्लेक्स घालायचे आहे, तिखट तुमच्या आवडीने घाला. एक चमचा इथं मी चाट मसाला घेतला आहे, चाट मसाल्याने याला छान चटपटीत असा फ्लेवर येतो. आणि एक लहान चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे. आता याच्यात घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने घाला. आणि आता हे सगळं असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित हाताने मिक्स करायचं, म्हणजे जे मसाले आहेत ते सगळे असे एकत्र व्हायला पाहिजे. हे बघा, असं व्यवस्थित मिक्स झालं की इथं मी गव्हाचं पीठ घेणार आहे. एक कप आता गव्हाचं पीठ घेतलं आहे, ते थोडं थोडं करत याच्यात घालायचं आहे, सगळं एकदम नका घालू. आणि हे मिक्स करत असताना याच्यामध्ये पाणी अजिबात आपल्याला वापरायचं नाही आहे, पाणी न वापरताच हे करायचं आहे. जसं पीठ लागेल तसं थोडं थोडं पीठ याच्यात मिक्स करत राहायचं. अजून थोडं पीठ घालते. असं एकत्र व्यवस्थित असं बाइंड व्हायला पाहिजे. हे बघा, आता मी हे जरा व्यवस्थित मिक्स करून घेते. आता हे थोडं पीठ राहिले हेही याच्यात घालून घेते. म्हणजे मी एक कप पीठ याच्यामध्ये घातलं आहे. आता हे व्यवस्थित मळून घेते आणि मग दाखवते. आता मी याच्यात एक कप गव्हाचं पीठ घालून घेतलं आहे. आता मी घालणार आहे एक दोन चमचे तांदळाचं पीठ. आता गव्हाचं पीठ तुम्हाला कमी अधिक लागू शकतं, म्हणजे तुमचं आता बटाटे किती मोठे आहेत, त्याच्यात पाण्याचं प्रमाण किती आहे, त्याच्यावर पीठ कमी अधिक लागू शकतं. पण याच्यात दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं, म्हणजे त्याला छान असा थोडा कडकपणा येतो. त्यामुळे मी इथं आता दोन चमचे तांदळाचं पीठ घालते आणि परत मिक्स करून घ्यायचं. तांदळाचं पीठ नसेल तर थोडं आणि गव्हाचं पीठ घातलं तरी चालेल. हे बघा, असं मी व्यवस्थित आता हे मिक्स करून घेते. मिक्स करून तुम्हाला आता दाखवते. आता इथे मी असं पीठ करून घेतलं आहे. आता काय करायचं, हाताला थोडंसं तेल लावायचं, यातला एक गोळा घ्यायचा आणि थोडंसं पातळ, तुम्हाला जो आकार द्यायचा आहे त्याला द्यायचा, फक्त थोडंसं पातळ पसरायचं. हे बघा, हे अगदी झटपट दहा मिनिटात तयार होतो. हे बघा, असं पातळ पातळ फक्त करायचं. कोणताही तुम्ही चौकोनी शेप द्या किंवा गोल द्या, ओव्हल शेप द्या, कुठलाही शेप द्या, असं करून घ्यायचं. याच्यात बटाटा असतो, गव्हाचं पीठ, छान तळल्यावर असं छान खुसखुशीत असं लागतं हे. हे बघा, असं हातावर पसरत पसरत, आत्ता जरी तुम्हाला हे मऊ वाटत असलं तरी ते तळल्यावरती व्यवस्थित होतं. आता मी असं सगळं करून घेते. बघा, इथे मी यातले थोडे करून घेतले, थोडे करायचे आहेत. आता हे जे केलेत हे आपण तळून घेऊया. आता ते तळण्यासाठी मी इथे बाजूला पॅन ठेवलं आहे. पॅनमध्ये तेल घातले. तेलही जास्त घालायची गरज नाही आहे, थोडं तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं आहे. आता आपण याच्यात हे तळून घेऊया.
हे बघा, हे असे घालून घ्यायचे आणि घातल्या घातल्या याला लगेच हलवायचं नाही आहे, गॅस मीडियमच आहे. एक थोडं त्याची खालची बाजू थोडी कडक होऊ देऊया. आता इथे याची खालची बाजू थोडी कडक झाली आहे. आता आपण याला परतून घेऊया. हे तेलात सुटत नाही, काही होत नाही, व्यवस्थित तळलं जातं. चवीला तर खूप छान लागतं, त्यामुळे तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की करा. मेहनतही कमी आहे आणि कमी वेळात होतं. आता दुसरी बाजूही आपण भाजून घेऊया. आता दुसरी बाजू परतूया. हे बघा, असं छान सोनेरी रंग येईपर्यंत याला तळायचं आहे. आता दुसरी बाजू, पाठची बाजू थोडी भाजली की आपण याला काढून घेऊया. आता हे बघा, हे छान भाजले. आता आपण हे काढून घेऊया. आता मी हे काढून घेते आणि बाकीचेही असेच तळून घेते. मी राहिलेलेही अशा प्रकारे सगळे तळून घेते. हे बघा, हेही झालंय. आता आपण हे सगळं काढून घेऊया. इथे आपला दोन कच्च्या बटाट्यांपासून केलेला नाश्ता तयार आहे. अगदी झटपट होतो, जास्तीत जास्त दहा मिनिटं लागतात. त्यामुळे असं तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि बघा, हे अजिबात तेलकट होत नाही, छान असं कोरडं झालंय. आता तुम्हाला आतून तोडून दाखवते. हे बघा, आतूनही छान आहे. हे तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता किंवा तुमच्या कुठल्याही आवडीच्या चटणीबरोबर खाऊ शकता. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.